बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
संपत कोंडाजी उतरडे, आप आपटाळे.
गाव कुठलं? आपटाळे. हवा कोणाची, आमदार कोण हवा
अहो हवा आहे ना आता तुतारीचीच आहे.
लोकसभेला?
हा, जसं खासदारकीला झालं ना तेच आता बी होणार आहे.
विधानसभेला? विधानसभेला पण कोण आमदार होईल?
हा, जे देतील ते. मी आता एकाचं नाव कोणचंच घेऊ शकत नाही.
पवार साहेबांनी जुन्नरची उमेदवारी जर मशालीला सोडली मग शिवसेनेला?
हा, कोणालाही देऊ द्या. नाही नाही, ते आता वरून नियमात जर आलं तर त्यांनी ज्याला देतील त्यांच्या मागे, जसं काल त्यांनी आमचं काम केलं, आज जरी त्यांनी त्या त्या दुसऱ्यांना तिकीट दिली तरी आम्ही त्यांचं काम करणार.
मशालीचं काम करणार.
हा, करणार ना.
समजा पवार साहेबांनी ती जागा काँग्रेसला सोडली तर
हा, काँग्रेसला सोडली तर काँग्रेसच करणार. त्यांनी पण आमचं काम केलेलं आहे.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे आमदार आहेत आता बेनके साहेब.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम आहे ना ते आता ते विचारूच नका, कारण ते मुळात गावात, आमच्या गावात प्रत्येक गावागावामध्ये गट आहेत.
का बरं विचारू नका?
ते गट, हा, प्रत्येक गावात गट आहे आणि ते चार जणांच्या याच्यात चाललेले आहेत.
तुमच्या गावात गट आहे,
ते काय बाकीच्यांचा विचार करते नाही. त्याच्यामुळं हा हा मग आता काय तुम्हाला माहितीच आहे ते, त्याला काय, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या मागे नाही.
भाऊ जवळ यांच्या गटाचे का? खरं खरं बोला त्याला काय. मग आता बेनके साहेबांना पवार साहेबांनी पक्षात घ्यावं की नाही घ्यावं?
आता ती त्यांची मर्जी, आपण नाही बोलू शकत. आपण सिंपल कार्यकर्ता आहे.
घेतलं तर ते
घेतलं तरी चांगलंच आहे, नाही घेतलं तरी चांगलंच आहे.
समजा घेतलं, तुम्ही बेनकेंचं काम करणार का?
हा, पवार साहेब म्हणून करणार, बेनके म्हणून नाही, पण पवार साहेबांचा उमेदवार म्हणून पार एखादा वाटावरचा सिंपल माणसाला दिलं तरी आम्ही काम करणार, पण ते बी जीव काढून करणार, कोणची अपेक्षा नाही. असं आहे आमचं काम.
देवराम लांडेंचं काम कसं आहे? देवराम लांडे,
देवराम लांडे पण चांगलंच आहे माणूस भागाच्या हिशोबाने, पण जर तिकीट पवार साहेबांकडे येऊन जर तिकीट भले देवराम लांडेला जरी दिली तरी आम्ही काम करणार.
आशाताई बुचकेंचं काम कसं आहे?
आशाताई बुचके बी चांगलीच आहे ना. आता ते नेते मंडळी सगळे चांगलीच आहे, आपण वाईट कसं काय म्हणत.
शरददादा सोनवणे
अहो त्यांना बी केलंय आमदार, आम्ही मागच्या बारला एक बारी केली गद्दारी, दिलं निवडून.
गद्दारी केली
हा, केली एक बारी ना. मग आता काय नवीन म्हणलं बुवा, नवीन चेहरा चेहरा तर दिली बुवा एक संधी.
मग काय फायदा का तोटा?
नाही, तोटच झाला आमचा, फायदा काय झाला नाही.
का बरं?
काय त्यांनी इकडे आमच्या प पश्चिम पट्ट्याचं काय काम केले, सगळं पूर्व पट्ट्याचंच कामं केली.
माऊली खंडागळे
आता मी बघा, मी साधा माणूस आहे, मी सगळ्यांना काय ओळखीत नाही.
तुम्ही ढमाल्यांना ओळखता का?
हा, ते आले होते मागे खासदारकीच्या टायमाला आले होते, आमची चर्चा झाली, गाठभेट झाली, म्हणले आम्ही तुतारीचं काम करतोय, तुम्ही अगदी.
तुषार थोरातांना ओळखता का? तुषार थोरात,
हा, त्यांनाही ओळखतोय म्हणा.
अंकुश आमलेंना,
अहो सगळ्यांनाच ओळखतोय आम्ही तसं.
शरद लेंडे,
अहो शरद लेंडे तर लय जुना जोडीदार आहे आमचा.
बाळासाहेब दांगट.
बाळासाहेब दांगट शिवसेनेचा आहे होता, आता तो काँग्रेसमध्ये गेला आहे.
शिवसेनेत गेले ते उद्धव ठाकरे.
आता आता परत फिरले असते ते, तसं काय अडचण नाही आम्हाला त्यांची.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर,
ते चांगलीच आहे ना,
शेरकर विजयी होतील का?
आली शंभर टक्के होणार.
पवार साहेबांनी त्यांना पक्षामध्ये घेऊन उमेदवारी द्यावी का पंजावर उभं करावं?
आता ती त्यांची हे त्यांनी तर सगळं खरं वास्तविक राष्ट्रवादी म्हणजे याच्यातच घेऊनच उमेदवारी द्यायला पाहिजे.
पक्षामध्ये घेऊन उमेदवारी द्यावी.
हा,
गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या भागात काही विकासाची कामं झाली का?
गेल्या पाच वर्ष आमदार केला ती झाली त्यांच्या इशारा इशाराने. आमचे काय, आमचं कोणी विचार नाही घेतला, ते ऐकले पण नाही.
मागचा मागचा रस्ता, हा रस्ता कोणी केला?
हां, अहो रस्ता झालाय, रस्त्याचं काय आता तो सगळा याच्यामध्येच झालेला आहे.
कशामध्ये?
आज तो काय आजच्या काळातला नाही, ही कामं ही पेंडिंग कामं आहेत, ही फक्त आता होणारा भावी त्याला ते पुढं नेणं असते.
म्हणजे मा विद्यमान आमदारांनी काही कामं नाही केली?
आता काय केली नाही केली सारखीच आहे हो, काय त्याचं ते विचारित ते.
तुमच्या गावात निधी आला नाही?
हां, अहो आमच्या गावात आला निधी भाऊ देवाड्यामुळं, आणि ते त्याच्या विचारानेच झाला, ते काय आम्हाला विचाराने आमच्या झालेलं नाही.
भाऊ देवाडे भाऊ देवाडे स्वतः तुमच्याच गावचे आहेत ना?
नाही आहेत ना, आम्ही कुठं म्हणतो गावचे नाही, पण आमच्या विचारात नाही राहिली.
भाऊ देवाड्यांचं काय चुकतं?
त्यांचं लय चुकतंय आता, ते एवढं सांगायसारखं नाही आहे.
उदाहरण, एखादं उदाहरण एखादं उदाहरण
हां, अहो एखादं उदाहरण म्हणण्यापेक्षा आम्ही मागं पंच म्हणजे ग्रामपंचायतीचं इलेक्शन लढलो, दुसरा उमेदवार उभा केला, तर आमच्यावर तो डाव धरून आमची पोलीस चौकशी लावली घरांना चौकशीसाठी.
कसे
माल गेला इंगळूंच्या रस्त्याच्या पाट्या, पण आमच्या तिघा भावांच्या घराची चौकशीसाठी पोलीस पोलीस पाठवली. आमच्या काही एवढं एवढं काही पण नाही मिळालं.
भाऊ देवाड्यांनी चौकशी लावली याचा काही पुरावा?
अहो आम्ही सगळे ते रेकॉर्डिंग ऐकले पोलीस स्टेशनमध्ये. आता रे हा स्वतः ऐकले आम्ही.
रेकॉर्डिंग ऐकलं? रेकॉर्डिंग कोणी ऐकून दाखवलं?
हां, आता ते साहेबांची नावं नाही एवढी सांगू शकत मी, आणि आपल्याला येते नाही, पण माझ्याबरोबर आहे ना हा होता
दत्ता गवारी.
हा दत्ता गवारीचं काम आम्ही केल्यामुळं हे आमच्या आमच्या गदापाळी आल्यामुळं दत्ता गवारीने आम्हाला त्या टायमाला मदत केली, नाही म्हणायची काय कारण आहे. आणि प्रामाणिकपणाने त्यांनी बिचाऱ्याने आपलं काम केलं.
दत्ता गवारी चांगला युवक आहे,
आता होता पण ते नाही चार जणांना पटला.
चांगला आहेच ना, काय शेवटी लोकशाही आहे, जय पराजय होत राहतो.
हा, पण आम्ही हारले ना मानली तर तरी.
तुमच्या चांगल्या कामाला शुभेच्छा.
हा.